आपण इथे थोडक्यात मार्गदर्शन करावं.
पहिली गोष्ट, मॅच चालू करा. मी बोलतो, मॅच चालू करा अंपायर. श्री गणेश क्रिकेट संघ वलप सरपंच आणि उपसरपंच चषक. एकदा जोरदार टाळ्या वाजून आपण या सर्वांचं कौतुक केलं पाहिजे. आणि पूर्ण पाटील कुटुंबीय ज्यांनी गेली अनेक वर्ष खूप चांगल्या स्पर्धा इथे भरवतात आणि नाईट मॅचेस नाईट मॅचेस म्हटलं की आता किती खर्च असतो हे आपल्यालाच माहिती. मी कालच्या दिवसात जवळजवळ एकवीस ठिकाणी गेलो. रात्री मी धोदाणीला आपल्या भस्मासाहेब त्यांच्या इथे गेलो. म्हणजे सगळीकडे मॅचेस एवढ्या चालू आहेत. मी एक मिनटं का होईना जाण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो. त्याचं कारण मी सांगतो की हे जे आपले खेळाडू आहेत यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारण्यासाठी मी जात असतो. आणि शेवटी मी नेहमी सांगतो की आत्ता तुम्ही बघाल उरणमधले एकटघरचा अमित, फुंड्याचा विश्वजित आणि दिगोड्याचा मला वाटतं विश्वजित, प्रथमेश प्रथमेश ही तीन मुलांची निवड या टेनिस क्रिकेटच्या भारताच्या टीममध्ये, एकाची अभिषेक बच्चनच्या ग्रुप टीममध्ये निवड झालेली आहे आणि दोघांची हैदराबादच्या टीममध्ये. म्हणजे आपल्या इथले तरुण पनवेल उरणचे आणि रायगडमधले, हे आमची एकमेव इच्छा आहे की तुम्ही भारताच्या टीममध्ये दिसले पाहिजेत. त्याच्यासाठी आम्ही जात असतो आणि त्याच्यासाठी काय वाटेल ते करा. आणि जर काय अशी करायची कुठे गरज लागली तर या प्रीतम म्हात्रेला हाक मारा, तुमच्यासाठी हजर असेल, हे देखील तुम्हाला सांगू इच्छितो. आणि हार जीत ही क्रिकेटमध्ये चालत राहते, जशी राजकारणात तशी क्रिकेटमध्ये पण. परंतु हारल्यानंतर खचून जाऊ नका आणि जिंकल्यानंतर उन्मत्त होऊ नका, या म्हणीप्रमाणे आपण खेळ खेळायचे आहेत. आणि मग ते राजकीय असो, सामाजिक किंवा सांस्कृतिक असू देत. आणि तुम्ही सगळ्यांनी आता अलिबागवाले पण आमचे पाहुणे आलेत सगळे, तर बरं वाटलं की सगळेजण आपण इथे येता, एकमेकांना सहकार्य करता. आणि आम्ही पनवेल उरणवाले तर टेनिसमध्ये काय नेहमीच पुढे असतो आणि सगळ्या मॅचेस जवळजवळ ही तरुण मंडळी ही स्वतः म्हणजे कामावर जाऊन कोणी बिझनेस करून हे खेळ खेळत असतात. फक्त एकच आमची कमी आहे की ग्राउंडची कमी आहे. इथे तरी ग्राउंड आहेत पनवेलमध्ये, इथे तिथे खेळायला, पण उरणमध्ये अजिबातच नाही आहेत. तर ती प्रामाणिक इच्छा आमची सगळ्यांची आहे की राजकीय चपला बाजूला ठेवून आपण यांच्यासाठी काहीतरी करणं गरजेचं आहे. आणि एक ग्राउंड, एक अकॅडमी ज्याच्यात सगळ्यांना मोफत किंवा एकदम नाममात्र दर घेत घेऊन.